नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपल्यासाठी आनंदाची बातमी आहे. सर्वांनाच मान्सून महाराष्ट्रामध्ये कधी दाखल होईल आणि पावसाला कधी सुरुवात होईल, पाऊस कसा पडेल याविषयी सर्वांना उत्सुकता आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी हवामान विभागाने तसेच इतर तज्ज्ञांनी महाराष्ट्रामध्ये मान्सून कधी येईल याविषयी माहिती दिली आहे. त्या संदर्भात माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर मित्रांनो, यावर्षी देशात चांगला पाऊस पडण्याचा अंदाज हवामान विभागाने वर्तवला. मग हवामान अभ्यासक पंजाबराव डख यांनी महाराष्ट्रात यावर्षी कधी पाऊस येईल, यावर्षी पावसाळा कसे असेल याबाबतची माहिती सांगितली आहे. सध्या अंदमान निकोबारमध्ये मान्सूनची एंट्री झालेली आहे. 31 मे पर्यंत हा मान्सून केरळमध्ये दाखल होईल अशी माहिती पंजाबराव डख यांनी दिली आहे. मग यावर्षी केरळमधील मान्सूनचे आगमन हे तारखेपूर्वीच म्हणजेच 1 जून अगोदरच होईल अशी शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. मग 28 मे ते 3 जून दरम्यान कधीही मान्सून केरळमध्ये दाखल होण्याची शक्यता आहे. तसेच भारतीय हवामानशास्त्र विभागाने दिलेल्या माहितीनुसार 9 ते 16 जूनच्या दरम्यान महाराष्ट्रात मान्सून आगमन होईल. तर मित्रांनो, या ठिकाणी भारतीय हवामानशास्त्र विभाग आहे, त्यांनी सांगितले आहे की महाराष्ट्रामध्ये 9 जून ते 16 जून या दरम्यान महाराष्ट्रात मान्सूनचे आगमन होईल. तर मित्रांनो, गेल्या वर्षी आपल्याला माहिती आहे की एल निनो सक्रिय झालेला होता, त्यामुळे संपूर्ण भारतामध्ये खूप कमी प्रमाणात पाऊस झाला होता. संपूर्ण भारतामध्ये खूप कमी प्रमाणात पाऊस झाला होता, त्यामुळे यावर्षी एल निनो स्थिती या आठवड्यामध्ये संपुष्टात आली आहे. येणाऱ्या 3 ते 5 आठवड्यामध्ये या निनाची स्थिती निर्माण होण्याची शक्यता नाही, त्यामुळे संपूर्ण भारतामध्ये यावर्षी चांगला पाऊस अपेक्षित आहे. तर त्यामुळे मित्रांनो, यावर्षी मान्सून हा महाराष्ट्रामध्ये 9 जून ते 16 जूनच्या दरम्यान दाखल होऊ शकतो असे हवामान विभागाने सांगितले आहे. तर आपण हा व्हिडिओ बघितला त्याबद्दल धन्यवाद. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. तर मित्रांनो, अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.